नमस्कार, Vanita's Kitchen मस्त खाऊमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवतोय आंबटगोड चवीचं असं टोमॅटोचं सार. तर त्यासाठी काय काय साहित्य लागते ते एकदा आपण बघून घेऊ. मी 2 टोमॅटो इथं मोठे टोमॅटो सालीसकटच आणि घेतलेले आहेत आणि त्याच्याबरोबर एक मोठा कांदा त्याच्यात घातलेला आहे. आता हे मी कुकरला 2 शिट्ट्या काढून घेतलेले आहेत. तर आता ह्याच्यावरचं साल आपल्याला काढून टाकायचं आहे आणि कांदा आणि आपला आतला टोमॅटोचा हा गर आपल्याला मिक्सरला लावून घ्यायचा आहे. इथं मी 7-8 लसणाच्या पाकळ्या असे थोडे ठेचून घेतलेले आहेत. तर आधी सर्वप्रथम आपण हे साल काढून घेऊ आणि टोमॅटो आणि कांद्यासकट आपण मिक्सरला लावून घेऊ. तर अशा प्रकारे मी साली काढून घेतलेले आहे टोमॅटोच्या आणि आता आपला कांदा आणि टोमॅटो असं एकत्र आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे मिक्सरला. गॅस ऑन केलेला आहे. आपण आता पातेल्यात तेल घालून घेऊ. तेल तापलं की आपल्याला हिंग, जिरे, मोहरी आणि कढीपत्ता घालून फोडणी तयार करून घ्यायची. तेल तापलेलं आहे, आपण पहिला मोहरी घालून घेऊ. एक छोटा चमचा जिरे, कढीपत्ता, थोडंसं हिंग आणि आपण जे लसूण इथं वाटून घेतलेलं आहे तर ते लसूण घालतोय आपण याच्यात. त्यातच आपण घालतोय लाल तिखट म्हणजे बिना मसाल्याचं. लसूण थोडासा खरपूस झाला की आपण टोमॅटोचं जे वाटण वाटून घेतलेलं आहे ते घालायचं आहे. आता हे आपलं वाटण आपण ह्याच्यात घालतोय. घालतोय चवीसाठी, आंबट गोड चवीचं सार आहे आपलं. आणि थोडासा याला दाटपणा आलेला आहे, तर तुम्हाला पातळ करायचं असेल तर तुम्ही आणि थोडंसं पाणी याच्यात ॲड करू शकता. अशाच प्रकारे आपला टोमॅटोचा सार रेडी झालेला आहे. इथं बघू शकता तुम्ही भात, पापड, टोमॅटोचं चटपटीत सार आणि शेंगदाण्याची चटणी. खूप छान मेजम आहे याचा, खूप छान सांगड आहे आणि खूप छान लागतो हे भाताबरोबर. तर असेच माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.